गुलाल झाल्यानंतर एक आनंद होत असेल ना?
आनंद, खूप आनंद होतो.
<laughs> कारण आपला छोटा गाडा मालक म्हटला तर आज गुलालात ग- बैल बसला आपला तर खूप आनंद होतोय.
हा, आणि आम्ही जास्त मोठ्या गाड्यात पण नाही गेलो, छोट्या गाड्यांमध्ये त्याला जास्त आवडते.
चांगला आहे, छोटा खेळ पण चांगला आहे आपला, कारण लवकरच गाड्या करून लवकरच घरी.
हा हा, लवकरच घरी असं. नाव सशा.
मित्रांनो, मी आलेलो आहे कोण गावामध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, माहिती द्या ना संपूर्ण, पहिले तुमची माहिती द्या, तुम्ही कुठून आहात,
आम्ही कोनगाव कल्याण भिवंडी रोड इथून आहोत. हा बैल आता आम्ही घेऊन पावसाच्या अगोदर घेतलेला आहे. पलतो पण पब्लिकनी चांगला पलतो, उजव्या वर्गात पब्लिकनी पलतो. जेवढे पण आता बैल गुलाल नेलेला आहे ना, तेवढा पण त्यांचा गुलाल म्हणजे गाडी जेवढी पलते तिन्ही गुलाल ते भेटलेले आम्हाला.
मग या क्षेत्रामध्ये कधीपासून आहात तुम्ही?
आम्ही आता बऱ्याच काही म्हणजे वर्षानुवर्षापासून आहेत, आजोबा पंजोबापासून आहेत.
मग दावणीला आज बैल आहे का?
अजून आहे गोट्यामध्ये एक आहे.
मग घरची गाडी पलतोय का?
घरची गाडी, घरची गाडी बोल.
त्या बैलाचं काय नाव आहे?
त्या बैलाचं नाव नंद्या.
नंद्या आणि सश्या ही गाडी पलतोय.
सशा.
साईड कुठली असते तुमची?
हो, उजवी.
उजवी. आणि हा बैल कुठून घेतला तुम्ही?
हा बेले बाजारातून.
बेले बाजारातून घेतलेला.
हां,
कितीला घेतलेला?
सतरा हजाराला.
सतरा हजाराला. आणि तुम्ही बिंजोरसाठीच घेतलेला का हा बैल?
हो, बिंजोसाठी.
पण अपेक्षा होती का तुम्हाला गुलाला घेऊन देईल?
हो, अपेक्षा तर खूपच होती, म्हणजे कारण की तसं काय आम्ही तसा क्वालिटीचा म्हणजे चॉईस करून घेतलेला होता.
आणि विशेष हा बैल आहे कुठला मग? तुम्ही सांगोली साईडचा आहे, बाजारला आलेला.
हा सांगोला साईडचा आहे. हां, बाजारला आलेला.
पारख कशी केली दादा तुम्ही याची?
तर फारच माझे पप्पा दादा असतात, त्यांना चाल वगैरे बघून, बैलाचं शरीर, डोळे वगैरे, कान.
आणि कालच याचा गुलाल झालाय का?
हो, कालच झाला.
कुठल्या अड्ड्यामध्ये?
हे आपला वाफाले पडघा.
वाफाली अड्डा, वाफाली पडघा अड्डा.
हां हां,
मग आज तुमच्या दावणीलाही दोन बैलं आहेत.
हो.
किती वर्षापासून तुम्ही खेळ करता?
हा बऱ्याच वर्षापासून आता म्हणजे आता बरं लॉकडाऊनमध्ये बंद केला फक्त, नंतर परत शर्यत चालू झाल्यापासून परत आम्ही शौक चालू केला.
आणि या बैलाला घेऊन तुम्हाला आता किती महिने झाले?
हा आता पाच सहा महिने झाले असतील.
पाच सहा महिने झाले. आणि तीन बिंजोर पलवले आणि तिन्ही गुलाला झाली, म्हणजे गाडी गुलालाच आहे तुमची.
तिन्ही गुलाल झाले. गाडी गुलाल.
पण कुठं ना कुठं मला वाटतं हा बैल तुमचा भरपूर मोठं नाव करणार आहे, कारण त्याच्या चेहऱ्यावर दिसतो. आणि आता त्याची धवचल चालू आहे, म्हणजे कालचा गुलाल करता का?
हा, कालचा गुलाल काढतो.
कालचा गुलाल पडलेला त्याच्या खांद्यावर. काल कोण होता जोर तुम्हाला मग समोरून?
ते टिटवाला रायता, भिसोल भिसोल गावातलं.
टिटवाला राहता. ती पण आदत वासरा होती का?
हो, आदत होती.
आणि तुमचा तो बैल आहे तो पण आदत आहे का?
तो पण आता तो तर आताच घेतला, म्हणजे तसे घेऊन दहा पंधरा दिवस झाले असतील आणि काल त्याला पहिल्यांदा नेलेला, पहिलाच गुलाल झाला त्याचा पण.
त्याचा पहिला आणि याचा तिसरा,
आणि आता तिसरा, याला पहिरा होता पहिले.
म्हणजे या सीझनला नक्की तुमची दावण वाटतं चर्चेत येईलच.
हो हो नक्कीच.
मग इकडे या साईडला येतात का तुमची बैलं आपल्या उसाटणा?
हो सगळीकडं. हो सगळं उसाटणा, खिडकाळी, बोनिवली.
म्हणजे बारक्या गटात खेळतात तुम्ही, पण गुलाल घेतात नक्की.
हां बारके
बरोबर आहे. आणि बैल पण खूप चांगला आहे, शुभ्र असा पांढरा बैल आहे. आणि याच्या याच्यामध्ये खुराकीमध्ये काय काय टाकता तुम्ही याला?
खुराकामध्ये आपला उडीद, तूर डाळ, दूध, गाजर, बीट, मका.
तर गाडी कोणाच्या नावाने पलतोय?
गाडी आमच्या दा म्हणजे भावाच्या नाव मुलाने बोलतं, भावाच्या मुलाचं नाव देतो आम्ही.
चालेल दादा, तुम्ही आता चौथ्या गटाला खेळता, तिसऱ्या गटाला खेळतात, आता तर याच्यामध्ये खेळतात, पण कुठं ना कुठं मला दिसतोय हा बैल तुमचं नाव नक्कीच पुढे नेणार आहे. कारण त्याला बघूनच मला वाटलं की ह्या बैलामध्ये काहीतरी धमक आहे. आणि आता त्याची आंघोळी चालू आहे बघा. आता मी इतक्या जवळ गेलो तरी पण बैल शांत स्वभावाचा आहे काय?
बैल शांत आहे, मारत वगैरे काय नाही.
मारत नाही ना? आणि धवचल पण करतात. दादा तुम्ही काय सांगाल?
सांगितलं त्यांनी, आता सांगितलं.
बरोबर आहे.
काय
मग धवचल किती दिवसामध्ये करतात आता?
धवचोल आम्ही एक दिवसाआड.
आता थंडीचे दिवस पण आहेत.
हा थंडी दिवसामुळे दोन तीन तीन चार दिवसाआड करतो म्हणजे. आता उन्हाळ्याच्या टायमाला एक दिवसाआड, कधी कधी दररोज पण धुतो. आणि गरम पाणी त्यांचे म्हणजे
बरोबर आहे.
हा थंड पाणी धुवून नंतर गरम पाणी टाकतो.
दादा खेळ करतो तुम्ही, कसा आहे खेळ बिंजोरचा आपला?
खेळ खूपच चांगला आहे.
आणि तुमच्या भागामध्ये पण भरपूर शर्यतींचा अड्डेसुद्धा आहेत, तर तीन गुलाल याची कुठल्या कुठल्या अड्ड्यामध्ये झाल्यात?
हो एक बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये झाला, एक धामणगावच्या अड्ड्यामध्ये आणि तिसरा आता वाफाले पडतात.
मग तुम्ही आता एवढं लांब येता, बोनिवली येता इथून कोनगाववरून, मग यायला जाण्याची नेण्याची काय सोय कशी असते
नाण्याची सोय आमची स्वतःची म्हणजे भावाची गाडी आहे, तो गाडी घेऊन टेम्पोमध्ये घेऊन जातो आम्ही.
टेम्पोमध्ये? पण दादा गुलाल झाल्यानंतर एक आनंद होत असेल ना?
आनंद, खूप आनंद होतो.
<laughs> कारण आपला छोटा गाडा मालक म्हटला तर आज गुलालात बैल बसला आपला तर खूप आनंद होतोय.
हां आणि आम्ही जास्त मोठ्या गाड्यात पण नाही गेलो, छोट्या गाड्यांमध्ये मला जास्त आवडते.
चांगला आहे छोटा खेळ पण चांगला आहे आपला, कारण लवकरच गाड्या करून लवकरच घरी.
हां हां लवकरच घरी असं.
बरोबर आहे. बैल खूप चांगला आहे दादा, खरोखर मला तर खूप आवडला बैलाला. आज बैलाला जी धमक आहे ना, कुठं ना कुठं दिसतोय तो बैल तुमचं नाव नक्कीच पुढे घेणार आहे. आणि आपण तो बैल पण बघूया आता आल्यावर इथं. मित्रांनो बघा, बैल खूप सुंदर आहे.
मित्रांनो बघा, आलेला आहे नंद्या. हा पण आदत वासरू आहे. दादा, हा खूप छोटा वाटतं याच्यापासून. किती वय आहे याचं?
हा वयाने खूप छोटा आहे, वर्ष वर्षाच्या आसपास आहे.
किती वय? एक वर्षाच्या आतमध्ये. बघा मित्रांनो, काल झालेला आहे गुलाल. हा कुठून खरेदी केला?
बेले बाजार होतो, बेले बाजार होतो.
हा पण बेले बाजारातून. कितीला घेतलेला?
हा तीसला पोत पडला.
तीसला. खूप चांगली धावण आहे. ए, दादा, आज भिवंडीमध्ये खूप चांगले चांगले गाडा मालक बघायला भेटतात, तर तुम्ही कुठल्या कुठल्या गाडा मालकांविषयी सांगाल मग?
तर बरेच गाडा मालक बरेच झाले. आता हे परशुराम आहे, रामचंद्र पाटील यांचा, महेश पाटील गरुडे झाला, राहुल पाटीलचा मथुर झाला, जयेश पाटील सोन्या आला, असे काही बैलांचं आहे आम्हाला.
चालेल दादा, असंच काम करत राहा, कारण आज तुमच्या दावणीला चांगली बैलं आहेत, ही छोटी बैलं आहेत, पण पुढे जाऊन नक्की जी मोठी बैलं होताना दिसतीलच आम्हाला. आणि ज्या पण अड्ड्यामध्ये गेल्यावर नंतर भले तुम्ही छोट्या गाड्या करतात ना, चांगली गोष्ट आहे. आणि बैलामध्ये धमक आहे तुमच्या, दोन्ही बैलं चांगली आहेत. खरोखर मला खूप आवडली बैलं ही. चालेल दादा, तुम्ही जी पण काही माहिती दिली आणि घ्या गुलाल पुढच्या अड्ड्यामध्ये पण नक्की.
हो,
दादा, कुठं नियोजन यांचं लवकर होईल?
आता नियोजन चालू आहे, तर संडेला रविवारी कुठे असले ते.
चालेल.